मेहकर तालुक्यातील मोहना खुर्द सेनला नजीक येथील स्मशानभूमीची टिनशेड दयनीय अवस्था झाली असून या शेडचे टीनपत्रे फुटले आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याचे रोष व्यक्त होत आहे. पुढे पावसाळा सुरू झाला की पावसाळ्यात अंत्यसंस्कार विधीकरिता गाववाशांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. परिसरात काटेरी झुडपे, झाडे व गवताचे प्रमाण वाढल्याने या ठिकाणी अंत्ययात्रेत सामील झालेल्या नागरिकांना समस्यांना निर् समस्या निर्माण होत आहे. अर्धवट संरक्षण भीत तसेच तसेच पाण्याची व्यवस्था नसल्याने व पथदिवे नसल्याने इथे अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. तरी ग्रामपंचायत प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे अशी जनतेची मागणी होत आहे. आपण बघू शकता, अवतीभोवती काटेरी झुडपे व टिनशेड फुटलेले हे स्मशानभूमीचे शेड. पूर्ण काटेरी झुडपे वाढलेली आहेत, झाडे वाढलेली आहे. तरी प्रशासनाचे याच्याकडे दुर्लक्ष होतात होत असल्याचे लक्षात आले आहे.